नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. अभि हा Akshay चे सर्व काही ऐकतो आणि आता काय करायचे यापुढे ते मी ठरवेल असे बोलून तो रेवाकडे येतो. गुरुजी आणि वकील हे वाटच बघत असतात आणि रेवासुद्धा अभिचा नेमकं काय निर्णय असेल याची वाट बघून असते की तिला असे झाले असते की कधी मी तिथून सुटेल आणि Akshay बरोबर लग्न करण्यासाठी निघून जाईल याची ती आतुरतेने वाटच बघत असते. आणि तेवढ्यात अभि येतो. अभि रेवाजवळ येतो आणि रेवाला म्हणतो की Reva टेन्शन घेऊ नकोस, तू जाऊ शकते. तेव्हा गुरुजींना आणि वकिलांना सुद्धा अभिचे हे म्हणणे पडते. अभि पुढे रेवाला म्हणत असतो की काय झाले Reva, की बाहेर माझे बाबा आले होते आणि त्यांनी जे काही गोष्टी मला सांगितल्या तर त्यांच्या त्या गोष्टी मला पटल्यात. त्यांनी मला काय सांगितले Reva तुला माहिती आहे का, मी तुझ्याबरोबर लग्न करून कधीही सुखी नाही होणार, कारण तुझ्या मनामध्ये Akshay आहे आणि जर तो तुझ्या मनामध्ये असेल तर मी तुझी जागा नाही घेऊ शकत. Reva फक्त ही खूप घाबरलेली असते आणि खूप रडत असते. लगेच जीवात जीव येतो. Reva मनात म्हणते की thanks God, म्हणजे रमाकांत काकांनी याला थोडंसं समजावलं आणि हा लगेच तयार झाला. म्हणजे या लोकांना थोडंसं जरी समजावलं तर लगेच हे तयार होतात, अगदी त्यांना जे काही सांगितले तर ते पटते. म्हणून अभि रेवाला जे काही बांधलेले असते तर तो सोडतो आणि सोडल्यानंतर रेवाला म्हणतो की जा तू Reva, you are free to go. Reva रडतच म्हणते की thank you अभि, अरे मी तुला कधीही नाही विसरू शकणार, तू माझ्या मनात कायम राहशील, एक वहिनी म्हणून मी तुझा कायम आदर करत राहील, तुला रिस्पेक्ट देईल. तेव्हा मयुरीला हा अभिचे हे बोलणे काही पटत नाही. मयुरी विचारते की काय अभि, अरे तू हिला सोडलेस का? तर अभि म्हणतो की हो ताई, मी हिला माफ केले, कारण ही Akshay वर जितकं प्रेम करते तितकं प्रेम माझ्यावर कधीच करू शकणार नाही हे आता मला समजले. या गुन्ह्यासाठी मी तिला माफ केलं आणि जा Reva, तू जा Akshay बरोबर लग्न कर असे रेवाला तो जवळ येऊन थोडंसं हिसकावून सुद्धा म्हणतो आणि परत बाजूला म्हणतो की जा Reva. तेव्हा रेवाचा खरंच जीवात जीव येतो आणि ती अभिला म्हणते की अभि अरे thank you so much, खरंच मला कळतच नाही की अभि मी तुला काय बोलू. तेव्हा सॉरी पुन्हा म्हणते. तर अभि म्हणतो की अगं Reva it's okay. तेव्हा अभि म्हणतो की माझं जाऊन दे, अगं Reva तेथे गेल्यानंतर सर्वांशी काय बोलायचं याचा अगोदर विचार कर, कारण तेथे गेल्यानंतर तू सर्वांसमोर मी तुला किडनॅप केलं होतं हे तर तू नाही सांगू शकत. Reva म्हणते की नाही, मी ते काही नाही सांगणार. आणि तो रेवाला म्हणतो की तू एकटी नाही जाऊ शकत आणि मयुरीला म्हणतो की ताई तू तिला घरी घेऊन जा. तर मयुरी म्हणते की हो, डोंट वरी अभि, मी आहे हिच्याबरोबर. तेव्हा मयुरी लगेच रेवाला म्हणते की चल Reva जाऊयात. तेव्हा अभि म्हणतो की ताई अगं डो म्हणजे घरी जाता जाता तेथे गेल्यानंतर सर्वांना घरच्यांना काय सांगायचे. तेव्हा मयुरी म्हणते की डोंट वरी अभि, मी सर्व काही मॅनेज व्यवस्थित करेल. आणि रेवाला म्हणते की चल Reva. तेव्हा अभि हा इतके डोळे भरून म्हणतो की Reva हॅपी मॅरिड लाईफ. तेव्हा आता गुरुजी आणि वकील साहेब हे अभिला विचारतात की आम्ही गेलं तर चालेल ना अभि सर?
तेव्हा अभि लगेच म्हणतो की दुःखाबरोबर लग्न लावता येईल का? आणि परत त्यांचे हात जोडून माफी मागतो की सॉरी, माझ्यामुळे तुमचा खूप वेळ वाया गेला. तेव्हा गुरुजी आणि वकील निघून गेल्यानंतर अभिला खूप रडू येते. त्याला आपल्या आरतीची आठवण होते आणि आरतीचे जे काही हे डोहाळे जेवण असते तर त्यावेळी एकमेकांसोबत केलेला डान्स आणि जेव्हा आरतीला अर्थाचा जन्म झाला तेव्हा आरतीने अभिकडून एक वचन घेतलेले असते की मी जरी मेले, काही झालं मला तरी यापुढे मात्र तू रेवाबरोबर कोणताही कॉन्टॅक्ट ठेवणार नाही. आणि त्यावेळेस मात्र अर्थाची शपथ आरतीने अभिला घातलेली असते आणि त्याच वेळेस अभिने सुद्धा ही अर्थाची शपथ घेतलेली असते की जे काही आरती सांगते तेच मी ऐकेल. आणि त्यानंतर आरती जेव्हा घरी येते तर अभिने तिला प्रॉमिस केलेलं असतं की यापुढे मी तुझ्या प्रत्येक गोष्टीत हा तुझ्या सोबत असेल आणि दोघं एकमेकांना I love you असे बोललेले असतात. ते सर्व अभिच्या डोळ्यासमोर येते आणि तो खूप रडत असतो. अगदी अशी बिकट अवस्था त्याची होती आरतीची, खरंच आता त्याला खूप आठवण येते. आणि जेव्हा Rama आणि आर्था आणि आरती ह्या एकमेकींसोबत शॉपिंगला आणि हॉस्पिटलला गेलेल्या असतात तेव्हा जाता वेळी आरती म्हणलेली असते की मी आणि Rama आर्थाला घेऊन शॉपिंग करण्यासाठी सुद्धा जातो आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा जातो. तेव्हा ते सुद्धा क्षण अभिच्या डोळ्यासमोर येतात. आणि त्यानंतर आरती ही म्हणजे गेलेली असते, ॲक्सिडेंट झालेला असतो आणि त्यात ती कायमची सोडून गेलेली असते. तेव्हा अभि इतका रडलेला असतो की आरतीचे जे काही कपडे असतात तर ते घेऊन खूप रडत असतो. आणि त्यानंतर लगेच लगेच तो रेवाबरोबर लग्न करून घरी तिला घेऊन येतो. Rama त्यांचं औषण करते आणि औषण झाल्यानंतर जेव्हा Reva आणि अभि रूममध्ये येतात तर रेवाने त्याला प्रॉमिस केलेलं असतं की मी कायम तुझ्या बरोबर असेल एक अर्धांगिनी म्हणून, तुझं जे काही अर्ध हे आयुष्य आहे तर ते मी पूर्ण करेल. तेव्हा लगेच अभिला हे सुद्धा क्षण त्याच्या डोळ्यासमोर येतात की Reva खरंच किती खोटं वागत होती. तेव्हा अभि मात्र परत हा स्वतःला सावरत तो परत आपल्या घरामध्ये येतो आणि सर्वजण Reva कुठे गेली असेल, रेवाचं तर आणि Akshay चं तर लग्न आता मोडलेलं असतं आणि सर्वजण एका हॉलमध्ये जमलेले असते आणि कोणी कोणाशी काही बोलत नसते, अगदी रेवाची वाट बघत असतं. अभि सुद्धा तेथे येतो आणि अगदी शांत उभा राहतो आणि तेवढ्यात मयुरी ही आतमध्ये येते आणि तुम्ही असे सर्वजण का बसलेत, अहो Reva आली, चला सर्वांनी लग्नाची तयारी करायला घ्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय Reva आली, तर लगेच मयुरी म्हणते की हो हो, आणि लगेच ती रेवाला बाहेरून घेऊन येते आणि सर्वांना म्हणते की कोणी काहीच बोलणार नाही, सर्वांनी शांत बसायचं. तेव्हा रेवाला समोरच बसवले जाते आणि रेवाची ती अवस्था बघून सर्वांना धक्का बसतो. आजी विचारते की Reva अगं काय झाले, काय ही तुझी अवस्था. Akshay सुद्धा विचारतो की Reva अगं काय हे, काय झाले.
तर Reva मात्र अगदी शांत असते. तर आजी मयुरीला विचारते की अगं मयुरी, कुठे सापडली ही तुला? मयुरी म्हणते की आजी अगं तू पॅनिक होऊ नको, मयुरी मला तिच्या आईच्या घराच्या बाहेर सापडली. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय, सर्वांना धक्का बसतो. तेव्हा Akshay आणि अभि एकमेकांकडे बघत असतात. Akshay ला तर माहिती असते आणि जी काही जान्हवी आहे तर रेवाच्या अंगावर जो काही केरकचरा आहे तर तो काढून असं शी करत असते. तेव्हा मयुरी म्हणते की हो ना बाबा, अहो तिकडे सापडली. रात्री तुम्ही सर्वजण रेवाला शोधत होते आणि तेव्हाच मी विचार केला आणि तेव्हा मला आठवले की Reva अशी झोपेत सुद्धा चालत असते. जर तिला जास्त ट्रेस असला तर ती कुठे पण जाऊ शकते. अगोदर मी तिच्या आईच्या घरी गेले आणि नंतर ती मला घराच्या बाहेर दिसली आणि तेव्हा मात्र ती खूप रडत होती, म्हणून मी तिला समजावले आणि घेऊन सुद्धा आले. लगेच म्हणते की Mayuri thank you so much, जर आज तू नसती तर खरंच काय झालं असतं. तेव्हा शशिकांत म्हणतो की खरंच मयुरी गुड, अगं गुड. तेव्हा मयुरी म्हणते की thank God, म्हणजे आत्ता तुमचा सर्वांचा माझ्यावर विश्वास बसला, मला एकतरी संधी मिळाली. तुमचा सर्वांचा कधीही माझ्यावर विश्वास बसला नव्हता, मला एकतरी संधी मिळाली स्वतःला सिद्ध करण्याची. मी सुद्धा चांगलं काम करू शकते ही गोष्ट लक्षात ठेवा. तेव्हा मयुरीने तर स्वतःचा चांगला रुबाब गाजवलेला असतो. तेव्हा लगेच Akshay खुश होऊन म्हणतो की ताई अगं thank you. तेव्हा Reva ही सर्वांना सॉरी बोलते की आई आजी खरंच मला माफ करा, माझ्यामुळे आज पुन्हा एकदा तुम्हाला त्रास झाला, पुन्हा असे नाही होणार. आणि लगेच उठते, वेड्यासारखं Akshay च्या जवळ येते. Akshay अरे चल ना, आता पुन्हा असे नाही होणार, चल आता आपण लग्न करूयात, मी आले ना, मी आले ना, असे बावचळल्यासारखं बोलत असते. तिचा अवतार अगदी एका वेड्यासारखा दिसत असतो. Akshay म्हणतो की अगं Reva जरा ऐक माझं, ऐक, पॅनिक होऊ नको, तुला काही झालेलं नाही, हेच खूप खूप आहे. तेव्हा Reva म्हणते की Akshay चल आपण लग्न करूयात. अरे चल ना, रेवाला इतकी घाई झालेली असते. अरे चल आता लग्न करूयात, तोपर्यंत मी रेडी होते आणि तोपर्यंत हे सर्व सुद्धा रेडी होतील, चल Akshay ल चल लवकर. म्हणून रेवाच्या जीवाची अगदी धांदल उडते. तेव्हा आजी म्हणते की Reva आता लग्न नाही होऊ शकत, कारण आता मुहूर्त टळून गेला. तेव्हा Reva म्हणते की का लग्न होऊ शकत नाही, अजून तर आजचा मुहूर्त आहे ना, मग का असे म्हणतात तुम्ही आई आजी? तेव्हा आजी म्हणते की Reva अगं आजचा मुहूर्त टळून गेला. तर Reva म्हणते की आई आजी असे का म्हणू शकता तुम्ही, का असे म्हणतात, थोडा तरी मुहूर्त असू शकतो, असे का म्हणतात आई आजी? Akshay सांग ना आई आजींना, तो समजाव, अरे आपण आहे ना त्या कपड्यामध्येच लगेच तयार होऊन लग्नाला उभे राहू शकतो, म्हणजे मुहूर्त टळणार नाही, आजचा थोडा तरी मुहूर्त असेल. Akshay म्हणतो की Reva अगं प्लीज जरा ऐकून घे. Akshay म्हणतो की अगं जरा शांत हो, तू इतकी पॅनिक होऊ नको, असे कसे चालेल, मुहूर्त एक टळून गेला, कारण अगं मी गुरुजींशी सुद्धा बोललो आणि गुरुजी म्हणाले की आताही लग्न नाही होऊ शकत, म्हणजे आता म्हणजे अगं आज, अगं उद्याचा सुद्धा मुहूर्त आहे, उद्या आपल्याला लग्न करता येईल. ते ऐकून तर Reva आणखीन खुश होते आणि इतकी वेड्यासारखी हसत असते की हो उद्याचा मुहूर्त, उद्या लग्न करता येईल, अरे खरंच फायनली Akshay, अरे खरंच thank you, मला खरंच खूप आनंद झाला. वेड्यासारखं कुठे काही बरचडत असते आणि हसत असते.
तेव्हा मयुरी म्हणते की हो ना Reva, उद्या तुझं लग्न होईलच. Reva अगदी आनंदाने उड्या मारायला सुरुवात करते. तेव्हा Rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात. तर सर्वांना म्हणजे काहीच कळत नसतं. अभिला सुद्धा रेवाचा खूप राग असतो आणि Reva तर आनंदाने उड्या मारायला सुरुवात करते की Akshay फायनली आपलं उद्या लग्न होते म्हणून. सर्वजण अगदी एकटक त्या रेवाकडे बघत असतात. त्यानंतर संध्याकाळ होते आणि Rama ही गच्चीवर असते, विचारच करत असते. तेव्हा Akshay तिथे येतो आणि Akshay रमाला म्हणतो की आपण हे नाटक करतो, हे ज्यांना ज्यांना माहिती आहे तर त्या सर्वांचं हेच म्हणणं आहे की लवकर काहीतरी करा आणि हे सर्व संपवा. त्यामुळे ह्या सर्वाचा सोक्षमोक्ष तर उद्या लागलाच पाहिजे आणि उद्या रेवाचा खरा चेहरा हा जगासमोर या आलाच पाहिजे. तर Rama म्हणते, कारण रमाला तर एक वेगळेच टेन्शन असते. Rama म्हणते की नका असे करू. तेव्हा Akshay म्हणतो की काय अगं काय काय म्हणतेस तू? तेव्हा Rama म्हणते की हो मी बरोबरच बोलते की तुम्ही असे काही करू नका, हे नाटक असेच चालू राहून द्या आणि ते सत्यात उतरून द्या. तर Akshay विचारतो की Rama अगं काय बडबड करते आणि हे बघ आता मी मस्करीच्या मूडमध्ये नाही. तेव्हा Rama म्हणते की हो मी सुद्धा नाही, कारण रमाला टेन्शन आलेले असते. Rama म्हणते की जर तुम्ही त्या रेवाबरोबर लग्न केले नाही तर अख्खं कुटुंब हे रस्त्यावर येईल, आपण सर्वजण रस्त्यावर येऊ. Akshay ला मात्र रमाचे हे काही बोलणं समजत नाही, कारण जे काही शशिकांतने सर्व प्रॉपर्टी ही रेवाच्या नावावर केलेली आहे, तिच्या आईच्या जे काही जुगारात तो हरला होता हे Akshay ला माहिती नसते आणि Rama त्याला तेच सांगण्याचा प्रयत्न करत असते. Akshay म्हणतो की Rama अगं तू काय बोलते हे मला खरंच काहीच कळत नाही, नेमकं आता Rama तुझ्या डोक्यात काय सुरू आहे? अगं जिने मला मारायचा प्रयत्न केला तर तिच्याचबरोबर हे नाटक कायम असे प्रेमाचे चालू ठेवायचे का? नक्की तू काय म्हणते मला खरंच काही कळत नाही, नीट व्यवस्थित समजाव. तेव्हा Rama इतकी टेन्शनमध्ये म्हणते की आपल्याला आपला जो काही अगोदरचा प्लॅन होता तो आता बदलावा लागेल, कारण त्या अगोदर आपल्याला काही गोष्टी अशा माहिती नव्हत्या. तेव्हा Akshay ला धक्का बसतो. Akshay विचारतो की काय अशी गोष्ट आहे त्याबद्दल आपल्याला माहिती नव्हतं. तेव्हा Rama म्हणते की हो मला सुद्धा माहिती नव्हते, परंतु मी आता ऐकून आले, जे काही घडले ते खूप वाईट, त्यामुळे मी तुम्हाला रेवाशी लग्न करायला सांगते. Akshay म्हणतो की अगं नेमकं Rama तू काय म्हणते मला काहीच कसे कळत नाही की नेमकं तुला काय म्हणायचे ते, नक्की असं काय घडले. तेव्हा जे काही शशिकांत आणि पार्वती आजी Reva आल्यानंतर रूममध्ये बोलत असतात तर ते सर्व जे काही आहे ऐकलेले Rama सर्व Akshay ला सांगू लागते. तेव्हा शशिकांत आजीला म्हणत असतो की आता Reva परत आली मग सर्व काही व्यवस्थित सुरळीत होईल ना? आई बोल ना ग, आई तू काहीच उत्तर का देत नाही? शशिकांत हा वारंवार तेच विचारत असतो, कारण त्याला तर ऑलरेडी खूप टेन्शन आलेले असते. तेव्हा आजी ही रागाने म्हणते की शशिकांत अरे मी तोच विचार करते आणि हे सर्व काही Rama तिथून जात असताना तिच्या कानावर सर्व काही पडतं. तेव्हा शशिकांत म्हणत असतो की आई जर मी शांत राहिलो तर कायमचं मी शांत राहून जाईल. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत अरे आपण काय पणाला लावतो याचे सुद्धा तुला भान राहिले नाही का? अरे आपलं घरदार, आपलं संपत्ती, आपला पैसा प्रॉपर्टी सर्व काही तो जुगारात हरला आणि ते सुद्धा कुणाबरोबर, रेवाच्या आईबरोबर. हा शशिकांत म्हणतो की आई चूक झाली, मला माफ कर म्हणून शशिकांत अगदी रडतच हात जोडून आयाजीची माफी मागत असतो आणि Rama हे सर्व बघत सुद्धा असते आणि ऐकत सुद्धा असते. तेव्हा आजी त्याला म्हटलेली असते की तू असं ब्लॅकमेल करू नकोस आणि सकाळी जे काही वागलात ना तसं वेडासारखं सुद्धा वागू नकोस. अरे शशिकांत, एका रात्रीचा प्रश्न आहे, उद्या तर Akshay आणि रेवाचं लग्न होईल आणि एकदा Reva आणि Akshay चे लग्न झाले आपण काहीतरी करू आणि त्या रेवाशी गोड बोलून सर्व काही प्रॉपर्टी Akshay च्या नावावर करून घेऊ. जरा शांत राहा, जरा धीर धर. शशिकांत म्हणतो की आई अगं त्यासाठीच लग्न होणे खरंच खूप गरजेचे आहे. आणि हे सर्व जे काही ऐकले ते Rama ही Akshay ला सांगते आणि हे असे झाले सर्व असे म्हणते, तुमचं आणि रेवाचं लग्न होणं यासाठी खूप गरजेचं आहे आणि जर हे लग्न नाही झाले भलतंच काहीतरी होईल. Akshay ला सुद्धा हे ऐकून खूप मोठा धक्का बसतो. Rama पुढे म्हणत असते की जर तुमचं आणि रेवाचं लग्न झालं तर तुम्ही तिचा नवरा हक्काने म्हणून सर्व काही प्रॉपर्टी तुमच्या नावावर होऊ शकते आणि एकदा की प्रॉपर्टी आपल्या हातात आली मग तिचा जो काही खरा चेहरा आहे तो कुणाच्या समोर आणायचा तो आणा, परंतु तोपर्यंत मात्र शांत राहा. तेव्हा Akshay ला मात्र शशिकांतचा इतका राग येतो आणि रागानेच तो शशिकांतला जा विचारायला निघतो, परंतु Rama त्याला अडवते. Rama म्हणते की नाही, तुम्ही प्लीज आत्ता स्वतःचा राग आवरा आणि आता ह्या गोष्टी हाताबाहेर जाऊन देऊ नका, नाहीतर त्यांना आता सर्व काही कळेल जर तुम्ही त्यांना डायरेक्ट असे विचारायला गेले. तेव्हा Akshay चिडून म्हणतो की जे काही त्यांना कळायचे असेल तर ते कळून दे, मला काही फरक पडत नाही, त्या माणसाला जे काही करायचे असेल ते करून दे, परंतु आत्ता मात्र नाही, त्या माणसाला धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. Rama त्याचा हात धरते. Rama म्हणते की प्लीज ऐकून घ्या. तेव्हा Akshay तिचा हात असा झिडकारतो, नाही आता मी तुझं काही ऐकून घेणार नाही असे स्पष्ट शब्दात तो म्हणतो, कारण त्याला अगदी शशिकांतचा इतका राग आलेला असतो आणि तो स्वतःचा राग सुद्धा अनावर क-, करतो आणि लगेच डायरेक्ट तो शशिकांतला जाब विचारण्यासाठी निघून जातो. आणि हे सर्व बघून रमाला तर आणखीन टेन्शन येते. Rama विचार करते की आता मी काय करू, मी तर यांच्या मागे सुद्धा जाऊ शकत नाही, घरात जर कोणी बघितले तर परत गोंधळ होईल आणि रागाच्या भरात जर काही हे बोलले सगळं काही अवघड होऊन बसेल आणि सर्व केलेला प्लॅन वाया जाईल, काही चुकीचे असे घडायला नको. त्यानंतर आयाजी इकडे आपल्या रूममध्ये एकटीच बसलेली असते. दरवाजा वाजतो आणि आजी म्हणते की Reva अगं ये ना Reva. तेव्हा Reva आलेली असते. Reva ही आईआजीच्या बेडवर बसते आणि आईआजीला विचारते की आईआजी अहो उद्या तरी माझं लग्न होईल ना? तेव्हा आईआजी म्हणते की Reva तू टेन्शन घेऊ नको, मी बघते की उद्या तुझं लग्न कसे होत नाही म्हणून. Reva म्हणते की आईआजी खरं तर मला तुम्हाला एक गोष्ट. तेव्हा आजी म्हणते की Reva अगं काही एक बोलू नको आता, काल रात्री तू झोपेत जशी चालत गेली तशी आज पण जाशील, आज मात्र अशी अजिबात भीती नाही कारण मी तशी खबरदारीच घेतलेली आहे. आणि जे काही कारण आई आजीने आता एक प्लॅन केलेला असतो की जर रेवाला असं झोपेत मध्ये चालायची सवय आहे तर जेव्हा आज Reva उठेल तर तेव्हा जी काही ओढणी असते तर रेवाच्या एका हाताला बांधते आणि त्या ओढणीचं एक टोक हे रेवाच्या हाताला आणि दुसरे टोक हे आईआजीच्या हाताला असेल असे आईआजी रेवाला म्हणते. आणि जरी तू झोपेत थोडीशी जरी हलली तरी तशी तू हलल्यामुळे मला सुद्धा जाग येईन आणि तुला सुद्धा. नशीब गुरुजी म्हणाली उद्याचा मुहूर्त आहे, नाहीतर वर्षभर थांबावे लागले असते आणि वर्षभरात काही पण होऊ शकते. अगं Akshay चं मन बदलू शकते, त्याची मेमरी परत येऊ शकते, त्यामुळे नको रे बाबा. Reva म्हणते की हो आयाजी खरं आहे तुमचं, पण आयाजी अहो मला जर वॉशरूमला जायचे असेल तर मग? तेव्हा आयाजी म्हणते की अगं मी उठेल पण तुला असं एकटीला सोडण्याची रिस्क मी नाही घेणार. तेव्हा Reva म्हणते की आयाजी म्हणजे तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर आतमध्ये येणार का? तेव्हा आजीला राग येतो. आजी म्हणते की Reva काही असे खुसवट काढू नकोस, मला एक गोष्ट सांग की तुला हे लग्न करायचे किंवा नाही. तेव्हा Reva म्हणते की आयाजी अहो ऑफकोर्स मला हे लग्न करायचे, इतके वर्ष तर मी थांबले ना. तेव्हा आजी म्हणते की अगं मग गप्प बस आणि मला आता कोणतेही विघ्न असे नको आणि हे लग्न एकदा व्यवस्थित पार पडून दे. त्यानंतर Akshay इकडे धावतच हा गच्चीवरून खाली येत असतो आणि खाली आल्यानंतर हॉलमध्ये अगदी तो म्हणजे रागाने जायला निघतो. तेव्हा लगेच Akshay चं जे काही दुसरं मन आहे तर Akshay ला अडवते आणि Akshay ला प्रश्न विचारतो की काय ॲग्रीमॅन, अरे कुठे निघालास शशिकांतला जाब विचारायला? तेव्हा Akshay म्हणत असतो की हो मला त्यांना या सर्व गोष्टीचा जाब विचारायचा म्हणजे विचारायचा. तेव्हा त्याचं मन सांगतं की म्हणजे तू आत्तापर्यंत जे काही मेहनत केली त्या सर्व प्लॅनवर तू पाणी फिरवतो, rama चं सुद्धा तू ऐकलं नाही आणि आता स्वतःचं सुद्धा तुला ऐकायचं नाही का? तेव्हा Akshay चिडतो. Akshay म्हणतो की हो इतक्या दिवस ह्या माणसाच्या जाचाखाली आम्ही राहत आलो, भीती वाटत असते की हा काय बोलेल आणि काय वागेल. जसा मोठा होत गेलो तशी मनातील भीती गेली, परंतु या माणसाच्या विषयी जो काही माझ्या मनात राग होता तो काही अजून तसाच आहे, तो गेलेला नाही. त्याची घृणा ज्याबद्दल आहे ती सुद्धा अगदी तशीच. तेव्हा Akshay म्हणतो म्हणजे त्याचं दुसरं मन म्हणतो की अरे तू या अगोदर जे काही नुकसान करून घेतले आणि आता सुद्धा तू स्वतःचे नुकसानच करून घ्यायला चालला. तेव्हा Akshay म्हणतो की मग मी काय करू, नुसतं हातावर हात ठेवून असा बसून राहू का? या माणसामुळे आज आमचं घर हे रस्त्यावर येणार, मग आम्ही करायचे काय आणि नुसतं बघतच राहायचं का? ज्या बाईने माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याच बाईशी माझं हा माणूस लग्न लावतोय, याच्या जुगाराच्या सवयीमुळे आम्ही रस्त्यावर यायचं का? मी काहीच रिॲक्ट व्हायचे नाही का? फक्त बघतच बसू का? तेव्हा त्याचं दुसरं मन आहे तर तो उठतो आणि Akshay ला तो म्हणतो की तुझ्या मनातील राग, तुझी चिडचिड हे सर्व काही मी समजू शकतो, आता ती की वेळ नाही, कारण एक वेळ ही जे काही गमावलेलं आहे ते परत येऊ शकतं. तुझा हा जो काही उतावळेपणा आहे त्यामुळे जर शशिकांत मुकादम, Reva, आजी हे अलर्ट होतील हे तुला का लक्षात येत नाही? आणि जर ते अलर्ट झाले तुझ्या हातातून सर्व काही निसटून जाईल आणि तुला रेवाला शिक्षा झालेली बघायची असेल. तेव्हा Akshay म्हणतो की नुसती Reva नाही, या शशिकांत मुकादमला सुद्धा भयानक अशी शिक्षा व्हायला हवी, मला त्याला सुद्धा ती शिक्षा झालेली बघायचं. तेव्हा त्याचं मन म्हणतं की अरे मग बघ ना आपण जरा शांत, शांत रीतीने कर हे सर्व. जर आत्ता जाऊन तू त्यांना विचारले तर त्यांना सर्व काही कळेल. तुझा मेमरी लॉस वगैरे काही झालेला नाही आणि हे त्यांच्या लक्षात येईल आणि त्यामुळे तुझा खरंच खूप असा तोटा होईन, तुला असं सर्व काही हे गमवावे लागेल. त्यामुळे जरा तू शांत राहा, आजची रात्र तरी शांत राहा. तेव्हा Akshay स्वतःला आवडतो आणि हेच तर मला जमत नाही असे आपल्या मनाला म्हणतो. स्वतःला कसे थांबू हे मला खरंच जमत नाही. तेव्हा त्याचे मन म्हणते की अरे तुला स्वतःला थांबवावे लागेलच, तुझ्याकडे कोणताही असा पर्याय नाही. आणि हे असे कधी कधी होते जेव्हा आपल्याला वाटते की परिस्थिती ही हाताच्या बाहेर जाते, आपल्याकडे काही असे हातात राहिलेले नाही, तेव्हा मात्र देवबाप्पा हा तुम्हाला मार्ग दाखवतो. प्रत्येक गोष्टीची ही योग्य अशी वेळ असते, त्यामुळे तू जरा धीर धर आणि रमाचं ऐक. तेव्हा Akshay खरंच विचारात पडतो आणि आपलं मन इकडे तिकडे तो बघत असतो, परंतु तेथे मात्र कोणी नसते, कारण Akshay च्या दुसऱ्या मनाने Akshay ला खूप काही समजावलेले असते आणि Akshay स्वतःला शांत करतो आणि Rama सुद्धा इकडे तोच विचार करत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay आणि Reva या दोघांचे लग्न दुसऱ्या दिवशी अगदी थाटामाटात हे सुरुवात झालेली असते आणि गुरुजी हे Akshay ला म्हणतात की तुम्ही आता ह्या वधूला मंगळसूत्र घाला. तर Reva खूपच खुश असते आणि Rama सुद्धा अगदी ही खूप छान तयार झालेली असते अगदी नवरीच्या वेशामध्ये. Reva तर इतकी खुश असते आणि Akshay जेव्हा तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालायला घेतो आणि रागाने तिच्याकडे बघत असतो आणि लगेच ते मंगळसूत्र खाली फेकतो आणि डोक्यातील जी काही टोपी आहे तर ती सुद्धा तो फेटा बा-, बाजूला काढून फेकतो आणि तो Reva ला कडक अशा शब्दात उत्तर देतो की हा जो काही लग्नाचा घाट घातला तो तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी नाही, पोलिसांच्या बेड्या तुझ्या हातात ठोकण्यासाठी घातला. तेव्हा पोलीस सुद्धा तेथे येतात आणि Reva ला त्या बेड्या दाखवतात. Reva तर खूपच घाबरते. तर Akshay Rama ला जवळ घेतो आणि Reva ला सांगत असतो की मी काहीच विसरलो नव्हतो, Rama माझी बायको आहे, राहणार आणि कायम आम्ही एकमेकांच्या सोबत राहणार असे एकमेकांच्या जवळ येऊन Reva ला दाखवतात. तेव्हा Reva मात्र तेथून पळून जायला लागते, परंतु Rama ही तिला लात आडवी घालून खाली पाडते आणि जे काही होमामधील सप्तपदी जे काही जळत असते तर ते लाकूड घेते आणि Reva ला ते जळतं लाकूड हा धरून तिला म्हणते की आरती वहिनीचा खून आणि माझ्या सौभाग्याला संपवण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतःचा गुन्हा कबूल कर असे धमकावते. Reva मात्र ही खाली पडलेली असते आणि अगदी ती घाबरत रमाकडे बघत असते आणि सर्वजण तेथे हजर असतात आणि हे सर्व सर्वजण अगदी धक्क्याने बघत असतात. Reva मात्र खूप घाबरते आणि रमाकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.